नमस्कार. आज आपण एका अशा प्रॉब्लेमबद्दल बोलूया जो आता फक्त वयानुसार नाही, तर आपल्या सवयींमुळे प्रत्येकालाच होतोय. हो, मानदुखी आणि पाठदुखी. आपल्या या स्क्रीनवर चालणाऱ्या जगात हे दुखणं म्हणजे जवळजवळ प्रत्येकाच्या आयुष्याचा एक भागच बनलंय. चला तर मग यामागचं नेमकं कारण काय आणि त्यावरचे एकदम सोपे उपाय कोणते हे समजून घेऊया. एक प्रश्न आहे, स्वतःला विचारून बघा. Work From Home सुरू झाल्यापासून पाठ आणि मान जरा जास्तच दुखायला लागली आहे का? असं वाटतंय का की आपला सोफा किंवा बेडच आपलं नवीन ऑफिस बनलंय आणि आपलं शरीर त्याची किंमत मोजतंय? तर आज आपण याच समस्येच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. ठीक आहे, चला हे थोडं सोपं करून समजून घेऊया. आपल्या पाठीच्या कण्याची रचना आहे ना, ती अगदी एखाद्या जेंगा टॉवरसारखी आहे. म्हणजे प्रत्येक मणका हा एकावर एक ठेवलेला ब्लॉक. जोपर्यंत आपण व्यवस्थित बसतो तोपर्यंत हा टॉवर एकदम स्थिर असतो. पण जसं आपण तासनतास वाकून बसतो किंवा मोबाईलमध्ये मान घालून बघतो, तेव्हा आपण नकळतपणे या टॉवरमधला एक एक ब्लॉक काढत असतो, त्याला कमकुवत करत असतो. आणि मग काय? मग सुरू होतो तो कधीही न संपणारा पाठदुखीचा खेळ. पण हा त्रास अचानक इतका का वाढलाय? याचं एक मोठं कारण आहे आपली बदललेली लाईफस्टाईल आणि त्यातही विशेषतः Work From Home culture. चला बघूया हे नेमकं का आणि कसं होतंय. आता ही स्लाइड बघा. हा आपल्या सगळ्यांसाठी एक आरसाच आहे. ऑफिसमध्ये निदान कामासाठी बनवलेली खुर्ची, टेबल असायचं, थोडेफार हालचाल व्हायची. पण घरी आपलं वर्क स्टेशन म्हणजे काय, तर सोफा, बेड किंवा मांडीवर ठेवलेला लॅपटॉप. आणि हालचाल ती फक्त बेडरूम ते किचन इतकीच मर्यादित झालीय. यामुळे काय होतं, तर शरीराला आधार मिळण्याऐवजी सगळाच्या सगळा भार थेट आपल्या पाठीच्या कण्यावर येतो.
आता ही गोष्ट जरा लक्ष देऊन ऐका. आपण जेव्हा मोबाईल बघण्यासाठी आपली मान फक्त थोडीशी पुढे झुकवतो, तेव्हा नेमकं काय होतं माहितीये? आपलं डोकं सरळ असताना कणा तो भार आरामात सांभाळतो, पण मान जेवढी पुढे झुकते तेवढा मानेच्या स्नायूंवरचा भार वाढत जातो आणि यामुळे आपल्या मानेवर येतो तब्बल 15 किलो अतिरिक्त भार. हो, 15 किलो. यालाच म्हणतात टेक-नेक.
आणि फक्त बसण्याची पद्धतच नाहीये, तर इतरही काही छुपी कारणं आहेत. दिवसभर बसून राहिल्यामुळे आपले कोर मसल्स म्हणजे पोटाचे आणि पाठीचे स्नायू एकदम कमकुवत होतात. आणि मग रात्री झोपताना जाड उशी वापरणं किंवा पोटावर झोपण्याची सवय, या सगळ्यामुळे हे दुखणं आणखीनच वाढतं.
ओके, आता आपण वळूया त्या सर्वात मोठ्या चुकांकडे, ज्या आपण दुखणं बरं करण्याच्या नादात करतो. चला, पाठदुखीबद्दलचे काही सामान्य गैरसमज दूर करूया आणि खरं काय आहे ते जाणून घेऊया.
तर सगळ्यात मोठा गैरसमज, पाठ दुखतीये मग पूर्ण बेडरेस्ट घ्या. हा सल्ला आता खूप जुना आणि चुकीचा ठरलाय. खरं तर थोडा आराम गरजेचा असतो, पण त्यानंतर शरीराला हलकी हालचाल आणि स्ट्रेचिंगची गरज असते. नाहीतर स्नायू अजून आखडतात आणि दुखणं कमी होण्याऐवजी वाढतं. त्यामुळे लक्षात ठेवा, हालचाल हेच खरं औषध आहे.
अनेकांना स्लिप डिस्कचं नाव ऐकूनच भीती वाटते. असं वाटतं की आता ऑपरेशनशिवाय काही पर्यायच नाही.
पण सत्य हे आहे की 90% स्लिप डिस्कची प्रकरणं, हो 90%, ही शस्त्रक्रियेशिवाय फक्त योग्य फिजिओथेरपी आणि व्यायामाने पूर्णपणे बरी होऊ शकतात. त्यामुळे उगाच घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही.
चला, आता गैरसमज तर दूर झालेत. आता आपण हे दुखणं टाळण्यासाठी आणि नियंत्रणात ठेवण्यासाठी काही सोपे पण एकदम प्रभावी नियम पाहूया. याला आपण स्मार्ट पॉश्चर कोड म्हणू शकतो.
हा नियम कायम लक्षात ठेवा, 90 90 90. खूप सोपा आहे. पहिले म्हणजे तुमचे पाय जमिनीवर पूर्ण सपाट ठेवा. दुसरं, तुमचे गुडघे 90 अंशाच्या कोनात वाकलेले पाहिजेत. तिसरं, तुमची कमरसुद्धा 90 अंशाच्या कोनात असावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लॅपटॉपची स्क्रीन डोळ्यांच्या लेवलला असली पाहिजे. त्यासाठी तुम्ही पुस्तकांचा किंवा स्टँडचा वापर करू शकता.
ही एक सवय तर आजपासूनच सुरू करा. आपल्या मोबाईलमध्ये दर 30 ते 40 मिनिटांचा अलार्म लावा आणि अलार्म वाजला की काही नाही, फक्त उठायचं, फिरायचं, पाणी प्यायचं किंवा थोडं स्ट्रेचिंग करायचं. सतत एकाच जागी बसून राहण्यामुळे होणारं नुकसान टाळण्याचा हा सगळ्यात सोपा आणि बेस्ट मार्ग आहे.
आता आपण काही सोप्या व्यायामांबद्दल आणि उपायांबद्दल बोलूया, जे तुमचं ॲट होम रिकव्हरी किट बनू शकतं. हे उपाय तुम्ही कुठेही, अगदी तुमच्या ऑफिसच्या खुर्चीत बसूनही करू शकता.
चला, माझ्यासोबत करून बघा. जिथे बसला आहात तिथेच ताठ बसा. आता मान हळुवारपणे उजव्या खांद्याकडे झुकवा. थोडं थांबा. आता हळूच डाव्या खांद्याकडे. छान. आता खांदे एकदा पुढे आणि एकदा मागे गोल फिरवा आणि शेवटी बसल्या जागीच कमरेला हलकासा पीळ द्या. बघा, आखडलेले स्नायू मोकळे झाल्यासारखं वाटेल.
गरम शेक कधी आणि थंड कधी यात नेहमीच गोंधळ होतो. तर नियम अगदी सोपा आहे. जर दुखणं जुनाट असेल, स्नायू आखडल्यासारखे वाटत असतील, तर गरम पाण्याने शेक द्या. याने रक्ताभिसरण वाढून स्नायू मोकळे होतात. आणि जर अचानक काही लागला असेल, नवीन दुखणं असेल, तर थंड पॅक वापरा, कारण तो सूज कमी करायला मदत करतो.
यासोबतच काही स्मार्ट सवयी पण लावा, जसं की आहारात हळदीचा दूध किंवा आल्याचा चहा घ्या. हे नैसर्गिकरित्या सूज कमी करतात. रात्री झोपताना शक्यतो पातळ उशी वापरा, जेणेकरून मान सरळ राहील. आणि जर तुम्ही कुशीवर झोपत असाल तर दोन्ही गुडघ्यांमध्ये एक उशी नक्की ठेवा. यामुळे कण्याला आणि कमरेला खूप चांगला आधार मिळतो. तर ह्या सगळ्या माहितीनंतर आता खरा प्रश्न हा आहे की आपला डळमळीत झालेला जेंगा टॉवर पुन्हा स्थिर आणि मजबूत करण्यासाठी आज आपण कोणता एक छोटा बदल करणार आहोत? तो 30 मिनिटांचा अलार्म असेल, झोपण्याची पद्धत असेल किंवा बसण्याचा नियम. लक्षात ठेवा, एक छोटीशी सवयसुद्धा खूप मोठा फरक घडवून आणू शकते.